हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आज संकष्टी चतुर्थी आणि सोमवार दोन्ही एकत्रच आलेलं होतं, तर माझा सोमवारचा आणि संकष्टीचा सुद्धा उपवास असतो. त्याचबरोबर आज माझा आहे बड्डे आणि खूप छान वाटते की आजच्या दिवशी माझा बड्डे आला आहे. संकष्टी चतुर्थी, सोमवार सगळं काही जुळून आल्यासारखं आलं होतं. आणि आज माझं देवघरसुद्धा एकदम फुलांनी बहरलं आहे. खूप छान वाटते. आज मला भरपूर सारी फुलं मिळाली आणि खूप छान मन प्रसन्न करणारी सकाळ सकाळी माझे देव देवांची पूजा झाली होती. खूप छान वाटलं, मस्त एकदम. तर दिवसभर काही मी शूट केलं नाही, पण आज मी तुम्हाला मस्त अशी व्हेज बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे डिटेल्समध्ये, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इकडे मिक्सरच्या भांड्यात ना वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि त्याच्या अर्ध आलं घ्यायचं आहे आपल्याला बारीक तुकडे करून, दोन तीन हिरव्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि कोथिंबीरीचे देठ घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून आहे ना आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इकडे मी तांदूळ घेतला आहे बिर्याणीसाठी पावणा किलो आणि जुना तांदूळ घ्या शक्यतो, त्यामुळे ना आपला भातसुद्धा छान शिजतो आणि मोकळा मोकळा होतो. तर हा तांदूळ आहे ना मी छान असा धुणार दोन तीन पाण्याने आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून आहे ना ठेवणार आणि गॅसवरती आता मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवणार आहे तांदळासाठी. तर आता इकडे भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत, तर एक वाटी फ्लावर, एक वाटी फरसबी घेतली आणि टोमॅटो दोन कापून घेतलेले आहेत, मटार घेतले एक वाटी आणि बटाटासुद्धा घेतलेला आहे एक. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या नक्की घ्या. आणि व आलं लसूण वाटलेलं तो सुद्धा मसाला घेतला. इकडे सुके मसाले घेतले आहेत, गरम मसाला, किचन किंग मसाला, बिर्याणी मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर गरम. तर हे सगळं दोन दोन चमचे मी घेतलं. नंतर कोथिंबीर घालायची, पुदिना घालायचा आणि हा तळलेला कांदा आहे जो मी अगोदरच तळून ठेवलेला तो आपल्याला हाताने चुरून घालायचा, तर अर्धा घातलेला आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घालायची. नंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि नंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि आता घालायचं आहे ते म्हणजे दही. तर एक छोटी वाटी मी दही घातलेलं आहे, म्हणजेच की पाच ते सहा चमचे दही आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा.
एवढे सगळं घालून झालं की आपल्याला छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे, कारण हातानेच सगळं काही व्यवस्थित मिक्स होऊ शकतं त्याच्यामुळे. तर आता मिक्स करून घेतलं, सगळे मसाले भाज्यांना कोट झालेले आहेत. आता याच्यावरती ना जे कांदा तळलेलं तेल राहिलं होतं ना तर ते थोडंसं घालून घेतलं, तर पुन्हा मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. हे सगळं करेपर्यंत ना पाणी चांगलं गरम झालं होतं. तर आता पाण्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे, त्याच्यामध्ये तेजपत्ता, जिरं, दालचिनी, लवंग आणि चक्रीफूल आहे आणि आपली हिरवी वेलची. तर सगळं पाण्यामध्ये घालून घ्यायचं. दोन लिंबाच्या फोडीसुद्धा घालायच्या आणि थोडीसा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर पाण्यामध्ये घालायची. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. जो तुमच्या तेलाच्या किटलीत असेल तर तो चमचा भरून घाला आणि मीठ घालायचं. मीठ आता आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण तांदळातलं पाणी कसं आपण नितळून काढलं की निघून जातं म्हणून. आता उकळी आली पाण्याला की तांदूळ घालून घ्यायचा आणि छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता हा तांदूळ आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. दहा टक्के तांदूळ आपला वाफेवरती शिजला जातो जेव्हा आपण बिर्याणीचे लेयर्स लावतो त्यावेळेस. आता तांदूळ कसा शिजवावा आणि कितपत शिजवावा हे मी तुम्हाला सांगते. तर असा हातावरती आपल्या दोन्ही बोटांमध्ये शीत घ्यायचं आणि दाबायचं. लगेच असं तुटलं की समजायचं आपला भात शिजलेला आहे. तर मी तो नितळून घेतला आणि बाजूला ठेवून घेतला. आता कांदा तळलेल्याच तेलामध्ये मी दोन जाड वेलच्या आणि हिरव्या वेलच्या तीन, दालचिनी, चक्रीफूल घातले आणि त्याचबरोबर दोन तेजपत्ते आणि जिरं घालायचं आहे आपल्याला. जे आपण भातामध्ये मसाले घातले ना तेच खडे मसाले आपल्याला पुन्हा भाजीसाठी घालायचे. आणि यावरती आता आपली सगळी भाजी आहे ती ओतून घ्यायची. तर भाजी खूप छान मुरली. हे सगळं होईपर्यंत ना राईस शिजेपर्यंत भाजी छान मुरते. एक्स्ट्रा ता वेळ आपल्याला त्याला द्यायची गरज लागत नाही. तर भाजी पाच मिनटं तेलावरती चांगली परतून घ्यायची व्यवस्थित, कारण आपले सगळे सुके मसाले त्याच्यामध्ये घातलेले असतात, आलं लसूण घातलेलं असतं, तर ते सुद्धा थोडं भाजलं जातं आणि भाजीला छान असं तेलसुद्धा सुटतं. तुम्ही बघू शकता भाजीवरती खूप तेल सुटले. आता तुम्हाला जर वाटते की भाजी ड्राय होते तर तुम्ही एक ग्लासभर पाणी घालू शकता आणि झाकण ठेवून भाजी पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इकडे भाजी शिजले आणि खूप छान तर्री आले. तर चला आता आपण लेयर्स बनवूया बिर्याणीचे. तर इकडे ना हा मोठा टोप घेतला आहे, गरम करून घेतला आहे. त्याच्यावरती मी दोन चमचे तूप घालून घेते, कारण आता भाजी आपल्याला याच्यावरती घालायची आहे, तर आपण पुन्हा कच्चं तेल ओतायचं नाही. तर ग टोप गरम करून घ्यायचा आणि दोन चमचे तूप घालायचं. आता या तुपावरती आपल्याला अर्धी भाजी घालून घ्यायची आहे. तर मी अर्धी भाजी आत्ता घातली आणि अर्धी नंतर घालणार आहे. तर अर्धी भाजी घालून घेतली, त्याच्यावरती हा राईस घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता राईस खूप असा छान शिजलेला आणि मोकळा मोकळा झाला आहे, अजिबात शीतलाही चिकटलेलं नाही आहे. तर अर्धा राईस मी घालून घेतला. त्याच्यावरती आता पुन्हा आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे, बरिस्ता आणि तळलेले काजूसुद्धा घालायचे आहेत. काजू ऑप्शनल आहेत, ग घाला किंवा न घातले तरीसुद्धा चालतील, पण तळलेला कांदा नक्की घाला, छान लागतो बिर्याणीमध्ये. तर आता काजू आणि कांदा घालून झाल्याच्यानंतर इकडे केशर पा दुधात भिजत घातलेलं होतं, तर आता हे केशराचं दूध दोन तीन चमचे घालून घ्यायचं, हे सुद्धा ऑप्शनल आहे. आणि इथे आता थोडासा पुदिना घालायचा आणि कोथिंबीर घालायची त्यासोबतच. तर आता आपलं सगळं घालून झालं याच्यावरती आता पुन्हा उरलेली भाजी जी आहे ती सगळी मी घालून घेतली. आणि आता भाजी घालून झाल्याच्यानंतर जो काय भात उरलेला आहे, राईस उरलेला आहे, तर तो सगळा घालून घ्यायचा आहे. आता पुन्हा तेच आपल्याला रिपीट करायचं आहे. तळलेला कांदा, काजू, पुदिना, कोथिंबीर आणि केशरचं दूध हे सगळं आता मी पुन्हा घालून घेणार. तर चला आता सगळं आपलं जिन्नस जे होते ते घालून झालेत आणि खूप छान दिसते बिर्याणी. तर आता हा टोप आपल्याला उचलून गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅसवरती टोप ठेवल्यानंतर पाच मिनटं गॅस फास्टच ठेवायचा आणि टोपावरती आपल्याला एक घट्ट झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती वजनदार काहीतरी वजन ठेवायचं आणि ही बिर्याणीला आपल्याला दम द्यायचा आहे. एक पंचवीस मिनटं, वीस ते पंचवीस मिनटं द्या. आणि दम देताना ना गॅस एकदम स्लो करायचा, फक्त पाच मिनटं फास्ट ठेवायचा गॅस. तर चला बिर्याणीला दम बसतोय तोपर्यंत आपण बड्डे करूया. तर एकदम साधा सिंपल बड्डे, मुलांचे बड्डे असतात, आपले बड्डे आपण करायचे म्हणून करत असतो, पण एवढा काय हे नव्हतं, पण मुलांच्या इच्छेखातर करावं लागतं. तर चला झाला आपला बड्डे करून, आता आपण बिर्याणी बघूया झाली की नाही ते. तर गॅस बंद केलेला होता आणि आता झाकण काढून बघूया. तर खूप छान बिर्याणीला दम बसलाय, मस्त वाफा निघतायत. तर आता मी तुम्हाला ना बिर्याणी काढूनसुद्धा दाखवते, तर लेअरसुद्धा दाखवते तुम्हाला बिर्याणीचे. तर असं चमचा ना कडेपर्यंत घालायचा, तळापर्यंत, म्हणजे सगळं भाजी, राईस आणि तळलेला कांदासुद्धा दिसतोय, पुन्हा राईस घातलेला दिसतोय. तर आता मी बिर्याणी ना प्लेटमध्ये सुद्धा काढून घेतले आणि कशी दिसते बिर्याणी, जेवढी भन्नाट दिसते त्यापेक्षा जास्त चविष्ट झाली होती. नक्की या पद्धतीने बिर्याणी तुम्ही करून बघा, व्हेज बिर्याणी नक्की तुम्हाला आवडेल. आजचा व्हिडिओसुद्धा आवडला का नाही ते मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.